नमस्कार मित्रांनो, आज मी जी बातमी सांगणार आहे ती सांगताना माझं मन भरून येतंय. बावीस एप्रिल दोन हजार पंचवीस काश्मीरमधल्या सुंदर, शांत आणि स्वर्गासारख्या पहलगाममध्ये एक असा हल्ला झाला ज्याने माणुसकीला हादरवून टाकलं. दहशतवाद्यांनी गाड्या थांबवल्या, लोकांना खाली उतरवलं, धर्म विचारला आणि धर्मावरून गोळ्या झाडल्या. हो, फक्त धर्म विचारून जीव घेतलं गेलं. काय दोष होता त्या सव्वीस निष्पाप जणांचा, जे फक्त आपल्या कुटुंबासोबत एक शांत दिवस घालवायला गेले होते? त्या गाडीत कोणाचा बाप होता, कोणाची आई होती, कोणाचा भाऊ होता, पण त्या त्या बंदूकधाऱ्यासाठी ते फक्त एक धर्म होतं. मित्रांनो, हे केवळ एक हल्ला नाही, ही आपल्या देशाच्या सहिष्णुतेवरची चेष्टा आहे. ही आपल्या सुरक्षिततेला टाकलेली आव्हान आहे. हल्ल्यानंतर संपूर्ण काश्मीरमध्ये सुरक्षा वाढवण्यात आली आहे. भारतीय लष्कराने चार ठिकाणी मोठ्या प्रमाणावर कारवाई सुरू केली आहे. शोपियानच्या जंगलात शोध मोहीम सुरू आहे आणि दोन हजारावरून अधिक जणांना ताब्यात घेण्यात आलंय. महाराष्ट्र सरकारने पुढाकार घेऊन मृतांच्या कुटुंबियांना पन्नास लाख रुपये आणि सरकारी नोकरीची घोषणा केली. पण तुम्ही सांगा, माणूस गमावल्यावर कोणती रक्कम त्या पोकळीचे भरून करू शकते? या घटनेनंतर भारत आणि पाकिस्तानमध्ये तणाव वाढला आहे. भारताने सिंधू जल करार थांबवला. पाकिस्तानने भारतीय विमानासाठी आपलं हवाई क्षेत्र बंद केलंय. पंतप्रधान मोदींनी लष्कराला स्पष्ट शब्दात सांगितलंय, तयार रहा. मित्रांनो, प्रमुख हल्लेखोर कोण आहेत आपण ते बघूया. प्रमुख हल्लेखोर हाशिम मुसा याची ओळख पटली आहे. तो पाकिस्तानच्या एस एस जी कमांडो युनिटचा माजी जवान आहे. हाशिम मुसा सध्या फरार असून त्याच्या अटकेसाठी वीस लाखाची बक्षीस जाहीर करण्यात आलं आहे. एकूण तीन हल्लेखोर होते, त्यापैकी एकाचा खत्म झाला असून उर्वरित दोघांचा शोध सुरू आहे. दहशतवादी हल्ल्यानंतर भारतीय सुरक्षा यंत्रणाने मोठी मोहीम राबवली. आतापर्यंत कमीत कमी सात दहशतवाद्यांची घरे पाडण्यात आली आहेत. गुरीगाव आदिल हुसेन ठोकरेचे घर, मुरुरन पुलवामा एक दहशतवाद्यांचं घर, कुलाम कुलगाम जिल्हा दोन घरे, इतर भागात तीन घरे. आज वेळ आहे एकत्र उभे राहण्याची. जात पात धर्म मतभेद बाजूला ठेवून देशासाठी एक होण्याची. जे गेले ते ते परत येणार नाहीयेत, पण जे जिवंत आहेत त्यांचं रक्षण करणे हे आपल्या सर्वांचं कर्तव्य आहे. आज मी तुमच्याकडे एकच विनंती करतो, सहानुभूती ठेवा, सजग राहा आणि देशाच्या सुरक्षेसाठी आवाज उठवा. ही माहिती तुम्हाला मनाला भिडली असेल तर ती इतरांपर्यंत पोहोचवा. लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण अशा गोष्टी विसरल्या गेल्या तर पुन्हा घडतील. मी संपादक N S Bhure, Aarogyadoot news channel. पुन्हा भेटेन. एकत्र आहोत, सुरक्षित आहोत, हाच विश्वास घेऊन. धन्यवाद.